नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार नेमकं चाललंय कसं, ते कशा प्रकारे चाललंय, का सारखं ढकलायला लागतंय, ते सारखा आवाज येतोय, तीन चाकी रिक्षामधनं सारखा आवाज येतोय. मी रिक्षा किती काळ चालेल याचा भरोसा वाटत नाही. खरं तर एवढं भ बहुमत आहे, विरोधी पक्ष एक प्रकारे हवालदिल झालेला आहे, तरी देखील ही महायुती अतिशय जोरात काम करते आहे, वेगात काम करते आहे असं बिलकुल दिसत नाही. रोजच्या रोज एकमेकांची भांडणं समोर येत आहेत. आता ताजी गोष्ट अशी की गौरवशाली महाराष्ट्र हा कार्यक्रम एकीकडे अजितदादा मुंबईत घेत होते, त्यावरती मी कालच एक व्हिडिओ बनवला. त्या कार्यक्रमामध्ये DevendraFadnavis असं म्हणाले की पहाटेचं म्हणजे सकाळचं सरकार जे आम्ही बहात्तर तासाचं स्थापन केलं त्यामध्येच महायुतीची मुहूर्तमेढ रोवली गेली होती. हे जेव्हा वाक्य उच्चारलं फडणवीसांनी तेव्हा अजितदादाचा चेहरा एकदम प्रफुल्लित झाला होता आणि त्याचवेळी भरत गोगावले यांचा चेहरा मात्र पडला होता. तुम्हाला आठवत असेल तर ज्यावेळी एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंचा विश्वासघात करून मुख्यमंत्रीपद मिळवलं, त्यानंतर ते अजितदादांना सुद्धा, जेव्हा अजितदादा महाविकास आघाडीत होते, विरोधी पक्षनेते होते, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबरोबर होते, तेव्हा ते म्हणाले की अजितदादा तुमचा नंबर चुकला, म्हणजे तुम्ही मागे राहिलात, तुम्ही आला असतात तर तुम्हालाही बरोबर घेतलं असतं आम्ही, असं ते म्हणाले. एक प्रकारे अजितदादांना ते डिवचत होते की बघा तुम्ही इतक्या वेळा उपमुख्यमंत्री झाला, पण तुमच्या अगोदर मी मुख्यमंत्री होऊन दाखवलं, तुम्ही अगोदर आला असता तर तुम्हालाही ती संधी मिळाली असती, पण ते होणं नव्हतं. अशा प्रकारे त्यांनी डिवचलं. पण फडणवीसांनी एकनाथ शिंदेंवरती कुरघोडी करत करत काय म्हटलंय की बहात्तर तासाचं जे सरकार झालं तेव्हा महायुतीची मुहूर्तमेढ रोवली गेली होती, म्हणजे एकनाथ शिंदे बरोबर आले तेव्हा मुहूर्तमेढ रोवली गेली नाही, ती अगोदरच रोवली गेली होती आणि ती अजितदादांमुळे. तुम्हाला आठवत असेल की अजितदादा जेव्हा मग शिंदेंच्या नंतर महायुतीमध्ये सामील झाले तेव्हा नागपूरमध्ये राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे बॅनर्स लागले होते की ही दोस्ती तुटायची नाही, म्हणजे अजितदादा आणि फडणवीसांची दोस्ती तुटायची नाही. दोघांचे वाढदिवसाच्या दिवशीसुद्धा असे बॅनर सगळीकडे महाराष्ट्रात झळकले होते. म्हणजे फडणवीस आणि अजितदादा हा फेविकॉलचा एक जोड आहे, तो तुटणार नाही अशा प्रकारचं चित्र आहे. आता फडणवीस आणि एकनाथ शिंदेचे संबंध कसे आहेत, ते एवढे सलगीचे आहेत का, तर ते दिसत नाही. पण काल mahabaleshwar म्हणजे मुं-, मुख्यमंत्र्यांच्या दरेगावच्याच परिसरात, mahabaleshwar परिसरात जो शंभूराज देसाई यांनी पर्यटन महोत्सव आयोजित केला आहे त्याला DevendraFadnavis हजर राहिले आणि तेव्हा एकनाथ शिंदे म्हणाले की मी गावी आलो की माझ्याबद्दल म्हणजे इकडचं तापमान कमी होतं, म्हणजे mahabaleshwar किंवा दरेगावच्या आसपास, पण मुंबईचं तापमान वाढतं आणि बातम्या अशा येतात की मी नाराज आहे नाराज आहे म्हणून. पण फडणवीसांनी त्याला उत्तर दिलं नाही, पण फडणवीसही आपल्या भाषणात म्हणाले की एकनाथजी तुम्ही इथे आलात की तुम्हाला इथे एक संजीवनी मिळते आणि तुम्हाला तुम्ही दुप्पट काम करायला लागता मुंबईला आल्यावर. आम्हाला इथे आल्यावरती बरं वाटतं पण आम्हाला वारंवार संधी मिळत नाही. अशा प्रकारे फडणवीसांनी त्यांना एक प्रकारे पॅसिफाय करण्याचा प्रयत्न केला आणि आपले संबंध बरे आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न केला. प्रत्यक्षात तसं आहे असं बिलकुल नाही. याचं कारण असं की त्याच पर्यटन महोत्सवात महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई जे शिंदेचे उजवे हात आहेत ते असं म्हणाले की mahabaleshwar आणि या सगळ्या प-, परिसरातच नाही तर सगळ्या महाराष्ट्रात अनेक संकल्प आमच्या डोक्यात आहेत, पण अजितदादांनी थोडा हात ढिला केला म्हणजे वित्त खात्याचा, वित्त खात्यातनं थोडे अधिक पैसे आम्हाला दिले तर आम्हाला जास्त काही करता येईल. त्यांनी ही खंत बोलून दाखवली आणि अजितदादा इथे आले असते तर बरे झालं असतं असं ते म्हणाले. पर्यटन राज्यमंत्री माझे सहकारी जे अजितदादांचे एक अजितदादांच्याच पक्षातले आहेत, दोन आहेत, एक इंद्रनील नाईक नाईक आणि मकरंद पाटील, दोघंही या महोत्सवाला नव्हते. त्यापैकी एक जण पुण्यापर्यंत आले पण म्हणे अचानक काम निघालं त्यांचं आणि ते परतले. हे शंभूराज देसाईंनी सांगितले. मग खात्याचेच राज्यमंत्री आले नाहीत जे अजितदादांच्या पक्षाचे आहेत. अजितदादा स्वतः पर्यटन महोत्सवाला mahabaleshwarला फिरकलेही नाही, हे आपण लक्षात घ्या. आणि अजितदादांनी त्यांना आवश्यक तो पैसा दिला नाही. सर्व खात्यांचीच ही तक्रार आहे की अजितदादा पैसे देत नाहीत. सर्व खात्यांची म्हणजे शिंदे गटाच्या मंत्र्यांची ही तक्रार आहे की आम्हाला पैसे मिळत नाही. बरं, याच कारणावरून त्यांनी महाविकास आघाडीला रामराम ठोकला होता असं शिंदे तरी सांगत होते आणि त्यांचे सहकारी.
मग आता तुम्ही रामराम ठोकणार का असा प्रश्न विचारावा लागेल. संजय शिरसाट जे शिंदे सेनेचे आहेत आणि ते म्हणाले की सामाजिक न्यायमंत्री म्हणून मला काम करायलाच अवसर नाही की, कारण पैसाच नाही. आमच्या खात्याचे चारशे कोटी रुपये हे लाडकी बहीण योजनेकडे वळवले, त्याच्या अगोदर सात हजार कोटी रुपये वळवले होते. मग आम्ही काम कसं करणार, त्यापेक्षा खातंच बंद करून टाका असं ते म्हणाले. पण त्यानंतर काल ते असंही म्हणाले की आमच्या खात्याचे पैसे तिकडे गेल्यामुळे लाडक्या बहिणीला म्हणजेच आदिती तटकरे ज्या अजितदादा गटाच्या मंत्री आहेत, महिला आणि बालकल्याण खात्याच्या, त्यांना नंबर एक मिळाला. म्हणजे जो परफॉर्मन्सचा कोणाची कशी कामगिरी झाली याची जी एक चुरस लावली होती त्यामध्ये त्या शर्यतीत पहिला क्रमांक आदिती तटकरेंचा कशामुळे लागला, तर आमचा प पैसा तिकडे गेला म्हणून त्या खर्च करू शकल्या. आम्हाला खर्च करायला जर सवड मिळाली असती किंवा आमच्याकडे पैसा असता तर आम्ही स्वतः नंबर पहिला मिळवला असता, असं संजय शिरसाटांना सांगायचं. आणि ते म्हणाले की अर्थ खात्यातले शकुनी आहेत, शकुनी मामा, ते आम्हाला त्रास देतात. आता शकुनी म्हणजे कोण, तर अजितदादा पवार. ते नाव घेतलं नाही कारण संजय शिरसाट डायरेक्ट तसा अटॅक करणार नाही, ते त्यांच्या अधिकाऱ्यांकडे बोट दाखवतील, पण अधिकारी काहीच करू शकत नाही. अजितदादा सर्व सर्व ठरवतात ना. आणि अजितदादा कोणाच्या इशाऱ्यावरनं सगळं ठरवतात? मुख्यमंत्री DevendraFadnavis आहेत. मुख्यमंत्र्यांच्या शब्दाबाहेर अजितदादा नाही आहेत. अजितदादा हे ॲडजस्टेबल आहेत, कारण सत्तर हजार कोटी रुपयांची भानगड असल्यामुळे, राज्य सहकारी बँकेतल्या भानगडी असल्यामुळे, जरंडेश्वरमधल्या भानगडी असल्यामुळे ते जास्त आता भानगडी करायच्या फंदात पडणार नाहीत, म्हणजे पंगा घेण्याच्या भानगडीत पडणार नाहीत भाजपशी. जे काही मिळेल त्याच्यावरती ते समाधानी असतील. ते म्हणाले की मला मुख्यमंत्री पद हवं आहे, पण सगळ्या इच्छा काही आपल्या पूर्ण होऊ शकत नाही, जे मिळेल ते त्या त्याच्यामध्ये स समाधानी आहेत अजितदादा. पण एकनाथ शिंदे मात्र या मुख्यमंत्री पदाच्या भूमिकेतून बाहेर यायला तयार. मी तुम्हाला सांगतो की जसा सिनेमामध्ये एखादा हिरो असतो, त्याचं वय वाढतं, त्याची लोकप्रियता कमी होते, त्याचा करिश्मा कमी होतो आणि मग त्याला विचारतात की अरे नायिकेच्या वडिलांची कामं क करशील का, किंवा नायकाच्या काकाचं काम करशील का, चरित्र भूमिका करशील का? तर जो ॲडजस्टेबल असो असतो, जो काळ बदलला आहे हे ज्याला आकलन होतं, तो करतो तशी काम. पण बाकीचे नट तसं करायला तयार होत नाही आणि मग ते मागे पडतात. प्रकाश झोतातनंच मागे जातात, बाहेर फेकले जातात. एकनाथ शिंदेना याचं आकलन आहे का नाही माहीत नाही, पण ते त्यांना अजून वाटतं की आपणच मुख्यमंत्री आहोत.
आणि मुख्यमंत्रीपद आपल्याला अमित शहानी देऊ केलं होतं, सांगितलं होतं, प्रॉमिस केलं होतं, पण दिलं नाही. ते फडणवीसांनी बळकावलं, याची खंत त्यांना आहे. आणि शिंदे मनातल्या मनात म्हणले की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा मुख्यमंत्री होईन, पण अजून तरी तशी काही चान्सेस दिसत नाही आहेत. आता अजून एक गोष्ट सांगायची की तुम्हाला की प्रकाश आंबेडकर असं म्हणाले की दादा आणि एकनाथ शिंदेंनी सावध व्हावं या अजगरापासून. अजगर म्हणजे कोण? भाजप. भाजप तुम्हाला कधी गिळून टाकेल याची कल्पना करता येणार नाही, म्हणजे क सांगता येणार नाही कधी गिळेल, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. चंद्रशेखर बावनकुळेंनी त्यांचं विधान हे सत्य ठरवलं, कारण कालच चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की काँग्रेसमधले लोकांना फोडायचे तेवढे फोडा, तुम्ही फोडून टाका काँग्रेस पक्ष. पुण्यात जाऊन ते म्हणाले, उघड उघड ते असं म्हणाले बावनकुळे. आणि भारतीय जनता पक्ष काय करतो, गेल्या काही वर्षामध्ये काय केलंय त्यांनी हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्यातले सुद्धा काही मोहरे भारतीय जनता पक्ष कसे फोडेल हे एकनाथ शिंदेनुसार कळणार नाही. दादांना दादा ॲडजस्टेबल आहे. आता बघा की नाशिकलाही ध्वजारोहण झालं, तेही गिरीश महाजनांच्या हस्ते झालं, जे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. शिंदे सेनेच्या दादा भुसे किंवा कोणाच्याही हस्ते ते झालं नाही, मंत्र्याच्या हस्ते. त्यांची ही संधी हिरावून घेतली गेली. आणि रायगडचं माहितीच आहे की आदिती तटकरेंच्या हस्ते झालं. भरत गोगावले आणि त्यांचे सहकारी त्या ध्वजारोहणाला एकमेकाच्या फिरकले नाही, चरफडत बसले ते, पण करतात काय, त्यांना इलाजही नाही, ते त्या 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 त्याचा इलाजही नाही त्यांना. आता बघा की अजितदादा त्या गौरवशाली महाराष्ट्राच्या कार्यक्रमामध्ये काय म्हणाले की एकनाथ शिंदेंना उद्देशून ते म्हणाले की तुम्ही तुमचा प्रतिनिधी पाठवू नका. म्हणजे प्रताप प्रतिनिधी पाठवला होता प्रताप सरनाईक आणि एकनाथ शिंदेंनी टांग मारली अजितदादांच्या कार्यक्रमाला. प्रतिनिधी पाठवू नका असं प्रतिनिधी आल्यानंतर म्हणजे प्रताप सरनाईक त्या कार्यक्रमाला आल्यानंतर सुद्धा दादांनी आपली नाराजी स्पष्टपणे व्यक्त केली. पण दादा हे एकनाथ शिंदेंच्या कार्यक्रमाला mahabaleshwarला गेले नव्हते. दादा आम्हाला निधी देत नाहीत, आमची कामं करत नाहीत, आमच्या फायली अडकवून ठेवतात, म्हणून शिंदे गटाचे सगळे मंत्री नाराज आहेत, शि स्वतः एकनाथ शिंदे नाराज आहेत. आणि दादांना तुम्ही विश्वासात घेता, मा निर्णय घेताना मला विश्वासात घेत नाही, अशी एकनाथ शिंदेची फडणवीसांबद्दलची मनोमन तक्रार आहे. आपण समजून चला काय चाललंय. इक्वेशन्स बदलतात राजकारणात. जेव्हा गरज होती फडणवीसांना तेव्हा एकनाथ शिंदेंवरती त्यांचं कसं प्रेम दिसत होतं, प्रकट होत होतं, कसे अगदी जवळचे भाऊ ज आपले जणू काय आहेत असं ते दाखवलं जात होतं. तसं प्रेम, तसं बॉडी लँग्वेजमधनं कळतं, चेहऱ्यावरच्या भाषेतनं कळतं, तसं आता दिसत नाही. कुठेतरी एक कोल्ड म्हणजे शीतयुद्ध चालू आहे याचा अंदाज कोणालाही त्यामधनं येऊ शकतो. आता त्या कार्यक्रमात फडणवीस असं म्हणाले दादांना हा दादा म्हणाले की एकनाथ शिंदेबद्दल नाराजी व्यक्त केली, ते त्या कार्यक्रमाला आले नाहीत म्हणून. पण फडणवीसही म्हणाले की या कार्यक्रमाला सगळे माजी मुख्यमंत्री आले असते तर बरं झालं असतं. आणि सगळे माजी मुख्यमंत्री म्हणजे ते म्हणाले असते की आज उद्धव ठाकरे आले असते किंवा पृथ्वीराज चव्हाण, शरद पवार आले असते तर बरं झालं असतं, पण एकनाथ शिंदे आले असते तर बरं झालं असतं असंही फडणवीसांना म्हणायचं होतं. आणि एकनाथ शिंदेना अजून त्रास व्हावा या दृष्टिकोनातून फडणवीस असंही म्हणाले की हे इथे भक्ती आणि शक्तीच्या संदर्भातचा संगम, म्हणजे महाराष्ट्रातल्या भक्ती परंपरा, शक्ती परंपरा असं काहीतरी प्रदर्शन किंवा असं ते इव्हेंट गौरवशाली महाराष्ट्राच्या मध्ये असं एक्झिबिशन काहीतरी त्यांनी लावलेलं आहे. तशा प्रकारचं एक्झिबिशन मंत्रालयातच महिनाभरासाठी लावा असं ते दादांना म्हणाले. दादांच्या कामाची त्यांनी तारीफ केली तिथे फडणवीसांनी. आणि एक प्रकारे शिंदेंना त्रास होईल अशाच प्रकारे ही गोष्ट केली त्यांनी. म्हणजे दादा चांगलं काम करतायत, दादा उत्तम काम करतायत, दादा अगदी चांगल्या प्रकारे आम्हाला साथ देत आहेत, दादा तडफदारपणे निर्णय घेतात असंच वारंवार फडणवीस कौतुक करतात. आणि हे एकनाथ शिंदेंच्या गटाला त्रासदायक वाटू शकतं. आता बघा, हे waves हे जेव्हा मुंबईत हा मोठा इव्हेंट झाला, पंतप्रधान नरेंद्र मोदी होते, सेलिब्रिटीज होते, आमिर खानपासून सगळेजण, डायरेक्टर्स होते, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डायरेक्टर्स, कलावंत सगळे होते त्याच्यामध्ये. टेलिव्हिजनमधले, ॲडव्हर्टायझिंगमधले, एकूण व्हिज्युअल मीडियामधले, सिनेमातले, संगीतातले, इव्हेंट्समधले. या कार्यक्रमाचं हा ऑर्गनाईज केला होता हा अंबानींनी. त्यामध्ये सरकारचंही सहकार्य होतं. अजितदादांनी त्याच्याबद्दल पंतप्रधानांचं आवर्जून अभिनंदन केलं या इव्हेंटबद्दल. या इव्हेंटला एकनाथ शिंदे होते, अजितदादा होते, मुख्यमंत्री फडणवीस होते. पण शिंदेंनी एक प्रशंसेचा शब्दही काढला नाही. शिंदेंचं जमतं अमित शहांशी, कदाचित रोजच्या रोज त्यांचं संभाषण सुरूही असेल. अमित शहांचा वरदहस्त आपल्यावरती आहे असा शिंदेंचा समज आहे. आणि बघा की ज्याप्रमाणे राजकारणातले चाणक्य कोण तर फडणवीस असं म्हटलं जातं आणि राजकारणातले दादा कोणते अजितदादा असं म्हटलं जातं. आता हे चाणक्य आणि हे दादा हे एकत्र येऊन ठाण्याच्या विकास पुरुष पुरुषाला कोंडीत पकडतायत का, त्यांना अडचणीत आणतायत का, त्यांना दुय्यम लेखतायत का, त्यांना त्रास देतायत का, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली. काही म्हणा तुम्ही, पण ही महायुती ही नीट चालली आहे असं बिलकुल दिसत नाही. खरं तर एकनाथ शिंदे आणि त्यांचे सहकारी तानाजी सावंतांपासून अनेक जण असं म्हणाले होते पूर्वीच की आमचं सगळं चांगलं चाललं होतं महायुतीमध्ये, आम्हाला सगळी पदं, सगळे फायदे मिळत होते.
जेव्हा आम्ही भाजपबरोबर गेलो आणि सरकार स्थापन केलं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा, पण अजितदादा आले आणि आमचं समीकरण बिघडलं, आमची कामं होईन अशी झाली. आणि मग जेवढी मंत्रिपदं मिळणार होती मंत्रिमंडळ विस्तारात, महामंडळं जेवढी मिळणार होती ती संधी आमची हुकली. अजितदादा यायलाच नको होते आमच्याबरोबर, अशी इच्छा एकनाथ शिंदे गटाचे नेते वारंवार व्यक्त करतायत. महायुतीचं समजा एक घर आहे आणि एका घरात वारंवार एक व्यक्ती त्यापैकी घराच्या विरोधात हा दुसरा माणूस आमच्यामध्ये यायला नको होता, मागून येऊन तो जवळ गेला घराच्या कर्त्या पुरुषाच्या, याच्यामुळे जो त्रास होतो, आयत्या बिळावर नागोबा असं ज्याला म्हणतो, तसं दादांबाबत एकनाथ शिंदेचं मत झालेलं आहे. पण जे काय झालं ते झालं. संजय राऊतांनी असं म्हटले की संजय शिरसाट यांनी एक प्रकारे अजितदादांचा उल्लेख शकुनी मामा असा केला आहे. तो शकुनी मामा हा दुर्योधनाला आणखीन भांड पांडवांच्या विरोधात भडकवत असतो. पण उद्या हे संजय शिरसाट किंवा शिंदे सेनेचे लोक फडणवीसांनाच दुर्योधन म्हणती म्हणा म्हणायला कमी करणार नाहीत, असं सामनामध्ये SanjayRaut यांनी लिहिलेलं आहे. म्हणजे हे होऊ शकतं. फडणवीस हेच अजितदादांच्या मागे आहेत आणि फडणवीस यांची ताकद मागे असल्यामुळे अजितदादा शिंदेंना कोपऱ्यात ढकलत आहेत. हे जर अति झालं तर उद्या फडणवीसांना हे दुर्योधन का नाही म्हणणार? आणि मग असंच झालं तर पांडव आणि कौरव कोण असा प्रश्न नेहमी चर्चेला जातो राजकारणामध्ये. पांडव आणि कौरवांच्या भानगडीत मी जाणार नाही, पण एक घर हे किती काळ व्यवस्थित राहील असा प्रश्न निर्माण होईल आणि मग गळतीसुद्धा लागू शकते, कुठेही आणि कधीही गळती लागू शकते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तूर्तास एवढंच. Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, व्हिडिओ व्हायरल करा. तूर्तास एवढंच. धन्यवाद.